आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये।
अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. आमचे खास वैशिष्ट्य म्हणजे महिला दिनानिमित्त 8 मार्च ते 31 मार्चपर्यंत महिलांसाठी व्हील साबणवर खास सूट. 10 रुपयांचा व्हील साबण फक्त 8 रुपये 50 पैसे दरात मिळणार. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. Mobile number 9975.
सत्यजित देशमुख.
293च्या अंतर्गत विरोधी पक्षानं मांडलेल्या प्रस्तावाला या निमित्तानं त्यांची जी वेगवेगळी मतं आहेत ती मतं खोडून काढण्यासाठी म्हणून आणि सरकारची असणारी भूमिका आहे ती जोरकसपणे आपल्या सगळ्यांच्या समोर परत एकदा मांडण्यासाठी म्हणून मला संधी दिल्याबद्दल मी अध्यक्ष महोदय आपला खरा अंतःकरणपूर्वक परत एकदा ऋणी आहे. आज या निमित्तानं मला सांगावंसं वाटतं की ह्या नभाने ह्या भूमीला दान द्यावे, मातीतील जोंधळ्याला चांदणे लगडून यावे, या पद्धतीनं खऱ्या अर्थानं आपल्या ह्या महाराष्ट्राचा जो आर्थिक पाहणीचा अहवाल आला, त्या आर्थिक पाहणीच्या अहवालाचा गाभा काय होता? तर गाभा हा आहे की ह्या असणाऱ्या महाराष्ट्राचा जो गतिमान वेग आहे तो 7.5% असताना आर्थिक विकासाचा, त्यामध्ये सगळ्यात जास्त जर अंतर्भूत अशा पद्धतीचा भाग असेल तर तो शेती विभागाचा आहे. म्हणजे महाराष्ट्राची जी ॲग्रो इकॉनॉमी आहे ती परत एकदा बाळसं धरायला लागलेली आहे असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. आणखीन हे जर आपल्या असणारे प्रतिपक्षातील जे आमचे सहकारी आहेत ते ओळखू शकत नसतील तर ते निश्चितपणे चुकीचं आहे. 10,000 कोटीची गुंतवणूक आपल्या असणाऱ्या शेती विभागाच्या माध्यमातून असणाऱ्या वेगवेगळ्या योजनांच्या मध्ये आज सरकारच्या माध्यमातून प्रस्तावित आहे. 80,000 कोटीचा पत आराखडा सरकारनं आपल्या असणाऱ्या वेगवेगळ्या आपल्या सर्व शेतकऱ्यांना जो आपल्याला आराखडा द्यायचा आहे त्या आराखड्याच्या माध्यमातून त्यांना सहकार्य करण्याच्या संदर्भातला निर्णय झालेला आहे. आणि त्यापुढे जाऊन मला आज आपल्याला ह्या आपल्या चर्चेच्या निमित्तानं सांगावंसं वाटतं की कोणता विषय आहे की ज्या विषयाच्या संदर्भात सरकार कमी पडलेलं आहे. उद्योग क्षेत्र तुम्ही घ्या, दावोसमध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदय आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब गेले, एक विजनरी नेते आहेत.
एक विजनरी लीडर आहे की ज्या लीडरनी तिथं गेल्यानंतर 15,70,000 कोटी रुपयाचे MOU केले आणि MOU केल्यानंतर आज त्या असणाऱ्या MOUच्या माध्यमातून विश्वजितजी जवळजवळ 17 ते 18 लाख रोजगार आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये उद्या येणार आहे. किंबहुना मी तर शिराळ्यामध्ये तो प्रयत्न करणार आहे, MIDCच्या माध्यमातून इथं मंत्री महोदयांना सुद्धा मी विनंती करणार आहे की वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रक्रिया उद्योगांना आपण चालना द्या. किंबहुना माझं असं मत आहे की ह्या असणाऱ्या उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून काही चांगले उपक्रम डोंगरी आणि दुर्गम भागामध्ये आपल्याला आणता आणले तर ते सगळ्यात चांगल्या पद्धतीचं योगदान आमच्या असणाऱ्या उपेक्षित भागासाठी आपण देऊ शकाल. आणि त्याहूनही पुढे जाऊन माझं प्रामाणिक मत आहे की तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चरकडे दिलेलं जे असणारं जे एक इम्पेटस ज्याला आपण म्हणतो, जे एक ग्रोथ ॲक्सेलरेशनसाठी इन्फ्रास्ट्रक्चरला दिलेला जो वाव आहे, आज जॉन एफ केनेडीनी त्यांच्या असणाऱ्या एक फेमस कोट आहे जॉन एफ केनेडींचं, it is not our wealth that built our roads but it is our roads which built our wealth. हे लक्षात घ्या तुम्ही. त्यामुळं आपल्या महाराष्ट्रामध्ये जी विद्युत वेगानं आज अध्यक्ष महोदय ही जी असणारी रस्त्यांचं जाळं आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे प्रतिवाद त्या बाबतीत होत आहे, पण शक्तीपीठ मार्ग आहे, वर्ध्यापासून सुरू होणार तो सिंधुदुर्गपर्यंत जाणार आहे, गोव्यापर्यंत कधी पोहोचले कळणार नाही तुम्हाला. आज कालच प्रधानमंत्री महोदयांचं खरं म्हणजे आपल्या असणाऱ्या हे सभागृहांना आभार मानायला पाहिजे. आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी काल JNPA ते चौक एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची लिंक या निमित्तानं मंजूर करून दिली आणि ही असणारी जी सगळ्या रस्त्यांचं जाळं जे आहे त्या रस्त्यांच्या जाळ्याच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्राची जी आज वेगवान प्रगती आहे, आर्थिक क्षेत्रात असेल अन्य क्षेत्रात असेल, त्या असणाऱ्या प्रगतीमध्ये खूप मोठ्या पद्धतीचं योगदान ह्या असणाऱ्या रस्त्यांचं जाळ्याच्या माध्यमातून होणार आहे, आपण नाकारू शकत नाही. रिंग रोड घ्या पुण्याचे किंवा अन्य पद्धतीनं आज तुम्ही मगाशी आमच्या एका सदस्यानं सांगितलं की आपला देहू ते आळंदी आणि आळंदी ते पंढरपूरचा असणारा जो एक महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा भक्ती मार्ग घ्या, कितीतरी मी तुम्हाला रस्ते सांगतो. आणि या रस्त्यांच्या जाळ्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ग्रामीण अर्थव्यवस्था जी आहे ती खूप मोठ्या पद्धतीनं उद्याच्या काळामध्ये तिला उचल मिळणार आहे. आणि त्याहूनही पुढे जाऊन माझं प्रामाणिक मत आहे, आज ग्रामीण विकास खात्याचे मंत्री मगाशी इथं होते, मगाशी सुद्धा चर्चेमध्ये ज्यावेळेस डिमांड्स ठेवल्या गेल्या त्यावेळेस आपल्या चर्चेमध्ये अशा पद्धतीचा मतप्रवाह होता की ग्रामीण भागातले रस्ते जे आहेत ते ह्या पुढच्या काळामध्ये ते चांगल्या पद्धतीनं बांधणं गरजेचं आहे. पाणंद रस्ते जे आहेत ते जर आपण व्यवस्थित केले तर मला खात्री आहे तुमचा जो शेतमाल आहे तो शेतमाल जर विद्युत वेगानं जर शहरापर्यंत पोहोचला आणि शहरापर्यंत पोहोचून त्याचं जे विपणन जे आहे ते योग्य पद्धतीनं झालं तर खूप मोठ्या पद्धतीनं अर्थव्यवस्थेमध्ये बळकटी ह्या असणाऱ्या आपल्या निर्णयाच्या माध्यमातून होऊ शकते. आणि म्हणून माझं प्रामाणिक मत आहे, मी आज ह्या आपल्या असणाऱ्या चर्चेच्या निमित्तानं एवढं सांगू इच्छितो, एक विजनरी अशा पद्धतीचं बजेट ह्या सरकारनं मांडलेलं आहे. लाडक्या बहिणीच्या माध्यमातून केलेलं जे योगदान आहे त्या योगदानाच्या माध्यमातून क्रयशक्ती वाढवलेली आहे. उमेदच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचे जे मॉल्स आज सुरू करण्याच्या संदर्भातला मानस सरकारचा आहे त्याचं सुद्धा या निमित्तानं खऱ्या अर्थानं आमच्या सहकार्यांनी स्वागत करायला पाहिजे. किंबहुना माझं ह्या पुढे जाऊन मत आहे, की ऊर्जा खात्यामध्ये ज्या पद्धतीचं योगदान चालू आहे सर, मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की यदा कदाचित एक रेव्होल्युशन होणार आहे या महाराष्ट्रामध्ये. ऊर्जेच्या माध्यमातून जे आता आपलं सौर ऊर्जेकडे आपण जे वळालेलो आहे त्याचा खूप मोठ्या पद्धतीनं उद्या आपल्या असणाऱ्या शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. उद्या आपल्या गावातल्या शेतकऱ्यांना जी त्यांची सातत्याची मागणी आहे की आम्हाला तुम्ही सकाळी 9 ते संध्याकाळी 5 तुम्ही वीज द्या, हे देण्याच्या संदर्भातली एक दृष्टी आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची आणि उपमुख्यमंत्री महोदय आदरणीय शिंदे साहेबांची आणखी सन्माननीय पवार साहेबांची आणि म्हणून मला खात्री आहे की ह्या पुढच्या काळामध्ये महाराष्ट्र दमदार अशा पद्धतीच्या पावलानं पुढे निघून जाईल. आणखीन त्या माध्यमातून देशाचं ग्रोथ सेंटर हा महाराष्ट्र होणार आहे आणि ते करण्यासाठी म्हणून आपण सगळी मंडळी खरं म्हणजे पक्ष विचार या भेदाच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्र हित हे आपलं हित असं आपण समजायला पाहिजे. एवढं या निमित्तानं माझं मनोगत मी इथं सांगतो आणि सरकारच्या बाजूनं मी निश्चितपणे सांगतो की खूप मोठ्या पद्धतीच्या पायाभूत सुविधा सरकारच्या माध्यमातून सुरू आहेत आणि ह्या पुढच्या काळात सुद्धा होतील.
शंकर मांडेकर. अध्यक्ष महोदय.